पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्का पोस्ट गोगली धामनगाव तालुका शिलो जिल्हा परवे एकोनीस वीस एक मार्च पर्यंत पूर्व विदर्भात अवकाळीचं संकट आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सा। सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत पाऊस येऊ शकतो तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ गडचिरोली त्याच्यानंतर तो पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे छत्तीसगडकडे पडणार आहे तेलंगणात छत्तीसगड पडल्यामुळं त्याचा फटका आपल्या महाराष्ट्रातल्या का लगतच्या तालुक्याला जिल्ह्याला पडणार आहे म्हणून अहमदपूर उदगीर नांदेड हिंगोली यवतमाळ तसेच अकोला अमरावती आणि तो पाऊस बुलढाण्याच्या जवळपास येईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे पश्चिम विदर्भाकडे म्हणजे एवढं काही पडणार नाही त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचे कारण नाही फक्त जास्त पाऊस पूर्वी पा, विदर्भमध्ये म्हणजे पाच सहा जिल्ह्यामध्येच पडणार आहे म्हणजे ते कोणता वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस राहणार आहे आपल्या शेतकऱ्यासाठी दिला गेलेला आहे म्हणून हा हा अंदाज लक्षात घ्यावा